हाय, हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ. तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला Diwali च्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे नरक चतुर्दशी आणि आम्ही पनवेललाच आहोत, उरणला गेलो नाही. माझं वर्किंग असल्यामुळे तो खूप धावपळ होईल, त्यासाठी आम्ही उरणला गेलो नाही. मी आणि माझे मिस्टर इथेच आहेत. तर त्यांना उटणं लावायचं बाकी आहे. माझी आंघोळ वगैरे झाली, मी थोडीशी बेसिक तयारी केली आहे. तर आता जाऊया आपण त्यांना उटणं लावायला. आणि आज ऑफिस असल्यामुळे मला जास्त व्लॉगमध्ये ऑफिसचं काही शूट करता येणार नाही, कारण की आम्हाला अलाउड नाही आहे ऑफिसमध्ये काही शूट करणं. पण पनवेलमध्ये कुठे काय डेकोरेशन्स आहेत, कुठे काय सजावट केली ती नक्की मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर माझ्या चॅनलवर व्हिडिओज पडायच्या आधीच तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढच्या व्हिडिओजचे अपडेट लवकर मिळतील.
इथे विवेक मला बोलत होता की लवकर लवकर उठणे लाव, जेणेकरून मी अंघोळ करून देवांची पूजा करून फराळ खाईन. इथे मी माझ्या रोजच्या रुटीनप्रमाणे देवांची पूजा केली आणि दिवे लावून घेतली. नरक चतुर्थीच्या दिवशी आपण Diwali साठी केलेला फराळ आधी देवांसमोर नैवेद्य दाखवतो आणि मग सर्वांना खायला देतो.
तर हा आम्ही फराळ बनवला आहे आणि याच्या व्हिडिओज अपलोड झाल्या आहेत यूट्यूबवर, तुम्ही जर बघितल्या नसेल तर बघा. आणि हा आमचा देवारा.
देवांची पूजा झाल्यावर आणि नैवेद्य दाखवल्यावर मी माझ्या आहोंना औक्षण केले.
तर चकली, शंकरपाळी, शेव, करंजी, लाडू, नानकटाई आणि चिवडा आपण एवढा फराळ केलाय. आपल्या व्हिडिओमध्ये एवढं पडलंय, एवढ्या व्हिडिओज पडल्यात, पण आपली फ याची पडली नाही आहे अजूनपर्यंत करंजीची. ती आज सहा वाजता पडेल. आणि आता हे टेस्ट करून सांगतील की फराळ कसा झालाय.
सगळंच मी खाणार आहे.
ओके.
पहिले स्टार्ट करतो मी माझ्या आवडता लसूण शेव.
ओके.
असं बघायला गेलं तर सगळी मी पहिलेच टेस्ट केले.
ओके.
फटाके वाजतात, आवाज येत नाही.
हो.
मस्त एकदम कुरुम कुरुम खुसखुशीत,
आणि नानकटाई झाली आहे का नक्की बेकरीसारखी, जसं आपण बोललोय?
एकदम मस्त. बघ.
ओके.
त्यानंतर मी खातो चॉकलेट ट्राय.
हो, सगळ्यांचा आवाज छान कुरुम कुरुम खुसखुशीतवाला येतोय. लाडू
लाडू.
रवाळ आहेत की टाळ्याला चिटकते?
मस्त.
करंजी
करंजी नको.
नको. ओके, चिवडा थोडंसं काहीतरी नमकीन
चिवड्यातला माझा सर्वात फेवरेट म्हणजे काजू आणि शेंगदाणे.
<laughs> आणि शेंगदाणे.
मस्त.
तर जसं तुम्ही बघितलंच की यांनी तुम्हाला Review दिलेत की कसं काय झालंय आणि तुम्हाला आवाजावरून पण कळेल की आपले पदार्थ खूप छान झालेत. तर आता मी पण थोडंसं फराळ करते आणि मी पण ऑफिसला जायला निघते. चला तर आता बाय बाय. हे I am back. तर ऑफिसवरून मी घरी आली, थोडीशी शॉपिंग राहिली होती, ती शॉपिंग केली. घरातल्यांसाठी काही घेतलंय मी, तर त्याच्या बॅग्स आहेत मागे. आणि आता आम्ही चाललो आहोत घरी उरणला सगळ्यांना भेटायला, फॅमिलीला. आणि ऑफिसमध्ये एवढी मजा मस्ती केली आम्ही की माझा घसा बसलाय. तर आता चला आपण घरी जाऊया सगळ्यांना भेटायला.
आम्ही घरी गेलो, जी काही शॉपिंग केली ती घरच्यांना दाखवली, फटाके फोडले, मस्तपैकी जेवलो, सगळं काही शूट केलं होतं, पण टेक्निकल ग्लिचमुळे ते शूटच नाही झालं.
रात्रीच्या अकरा वाजता आम्ही परत पनवेलला जायला निघालो.
तर आम्ही आलो आहोत बेलापूरला, नवीमुंबई महानगरपालिकेच्या जवळ. आम्ही इथून घरी चाललो होतो, पण इथे सगळेजण एन्जॉय करताना दिसले म्हणून आम्ही आलो. इथे सगळे फटाके वाजवत आहेत. तर मी तुम्हाला दाखवते काय काय इथे करतात लोक, कुठले कुठले फटाके वाजवत आहेत ते. चला, मी तुम्हाला जवळून दाखवते की अं, नवीमुंबई महानगरपालिकेचं डेकोरेशन किती छान झालं. लाईट खाली काढू शकतो आपण. आपण बेलापूरमधून निघतोय, पण अं, निघताना इथे किती छान डेकोरेशन केलं सगळीकडे, एकदम लाइटिंग्स. म्हणून मला Diwali हा सण खूप आवडतो, कारण की अं, Diwali सण आला की सगळेजण आपल्या अं, जे घराला खूप छान सजवतात आणि सगळीकडे झगमगाट होतो. अं, माझा आवाज समजून घ्या, कारण की जसं मी तुम्हाला आधीही बोलली की ऑफिसमध्ये थोडंसं ओरडाओरडी झाल्यामुळे अं, आम्ही एन्जॉयच्या नादामध्ये माझा आवाज गेलाय. तर होप सो तुम्हाला माझा पूर्ण आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत असेल.
दिवाळीच्या निमित्ताने आपल्या पनवेलच्या वडाळा तलाव म्हणजे पनवेलचा मरीन ड्राईव्हला खूप छान अशा प्रकारे लायटिंगनी सजवलं होतं. सर्वजण इथे फोटो काढायला आले होते आणि हा आपला छान सजवलेला पनवेलचा मरीन ड्राईव्हचा लुक. तर मी माझ्या परीने जेवढं मला शूट करता आलं तेवढं मी शूट केलं आणि तुमच्याबरोबर शेअर केलं आहे. तर हा व्लॉग मी इथेच एंड करते. Thank you so much. Tata, bye bye.
Photo काढायचा साडी उद्या नाही.